Baby I love you ही साथ प्रेमात वेडा झालेल्या तरुण पोराची नाही, तर दिल्लीतल्या एका प्रसिद्ध मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटचा संचालक असलेल्या कथित आध्यात्मिक गुरुची आहे. आणि हा बाबा अशी साथ घालत होता आपल्याच संस्थेत शिकणाऱ्या मुलींना. गेल्या 2-3 दिवसांपासून देशभरात या प्रकाराची जोरदार चर्चा सुरू आहे. सोशल मीडियात या बाबाचं वर्णन आता डर्टी बाबा असं होऊ लागलंय, कारण या बाबाचे समोर आलेले कारनामे अत्यंत घाणेरडे आहेत. गुरु शिष्यांच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारे आहेत. या बाबाचं नाव आहे स्वामी चैतन्यानंद. हा चैतन्यानंद आपल्या संस्थेत शिकायला आलेल्या मुलींशी अश्लील भाषेत बोलायचा, त्यांच्यावर अत्याचार करायचा. अनेक दिवस त्याचे हे प्रकार सुरू होते. या सगळ्याची मुलींनी कुठं वाच्यता करू नये म्हणून बाबानं इन्स्टिट्यूटमध्ये एक लेडी गँगच ठेवली होती. अखेर एका मुलीनं धाडस केलं आणि बाबाकडून होणाऱ्या शोषणाची तक्रार संस्थेच्या मॅनेजमेंटकडे गेली. मग एका पाठोपाठ एक अशा 17 मुली समोर आल्या आणि या बाबाचा डर्टी पिक्चर रिलीज झाला. हा स्वामी चैतन्यानंद उर्फ पार्थसारथी कोण आहे, त्याने या 17 मुलींसोबत काय केलं आणि हा सगळा प्रकार कसा उघडकीस आला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. दिल्ली NCR मधल्या वसंत कुंज इथं Shri Sharda Institute of Indian Management and Research ही संस्था आहे. या संस्थेला अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद म्हणजेच AICTEची मान्यता आहे. इथे मॅनेजमेंटमधल्या पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमासाठी विद्यार्थी विद्यार्थिनी प्रवेश घेतात. भारतीय पारंपरिक मूल्यव्यवस्था आणि आधुनिक व्यवस्थापनाचा अभ्यासक्रम यांचं संतुलन असलेलं शिक्षण या संस्थेचं वेगळेपण असल्याचं सांगितलं जातं. ही संस्था कर्नाटकातील श्री शृंगेरी शारदा पीठामार्फत चालवली जाते. श्री शृंगेरी शारदा पीठाशी संलग्न असलेल्या अनेक संस्था देशभरात आहेत. त्यात केरळच्या प्रसिद्ध Adi Shankaracharya Institute of Engineering and टेक्नॉलॉजीचाही समावेश आहे. दिल्लीतल्या या श्री शारदा इन्स्टिट्यूटचा चैतन्यानंद हा प्रमुख होता. तो आपल्या शिष्यांना आणि लोकांना अध्यात्माचे धडे द्यायचा, लोकांना धर्माचं ज्ञान सांगायचा. पण त्याचा खरा चेहरा समोर आला तो एका मुलीनं केलेल्या तक्रारीमुळं. 28 जुलैला याच इन्स्टिट्यूटच्या एका माजी विद्यार्थिनीने संस्थेच्या मॅनेजमेंटला एक पत्र लिहिलं. त्यात चैतन्यानंदकडून होणाऱ्या लैंगिक छळाची, त्याच्या अश्लील वक्तव्यांची तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर 1 ऑगस्टला शृंगेरी पीठाला एक मेल आला. तो होता भारतीय हवाई दलातल्या एका कॅप्टनचा. हवाई दलातल्या काही अधिकाऱ्यांच्या मुलींवरही या बाबाकडून अत्याचार झाल्याची तक्रार या मेलमध्ये करण्यात आली होती. हा बाबा आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातल्या विद्यार्थिनींचे डॉक्युमेंट्स ताब्यात घेऊन त्यांच्यावर शारीरिक संबंधांसाठी दबाव टाकायचा, विद्यार्थिनींना अश्लील मेसेज करायचा, त्यांचं वेगवेगळ्या प्रकारे शोषण करायचा, विद्यार्थिनींना योगा करताना विचित्र पोझिशनमधले फोटो पाठवायला लावायचा. सुट्टीच्या काळात तसंच इंटर्नशिपच्या काळातही विद्यार्थिनींना 98% अटेंडन्स कंपल्सरी करायचा. शिवाय पालकांना सुद्धा आपल्या मुलींना भेटू द्यायचा नाही, असं या कॅप्टननं आपल्या मेलमध्ये म्हणलं होतं. चैतन्यानंद विरुद्ध अशा लागोपाठ तक्रारी आल्यानं 3 ऑगस्टला संस्थेच्या मॅनेजमेंटने विद्यार्थिनींची एक मीटिंग घेतली आणि त्यावेळी या बाबाच्या अत्याचाराची तक्रार करणाऱ्या विद्यार्थिनी पुढे आल्या. 1-2 नाही तब्बल 17 विद्यार्थिनी. पहिल्यांदा ज्या पीडित विद्यार्थिनीने या बाबाच्या विरोधात तक्रार केली तिने 2024 मध्ये EWS कोट्यातून शारदा इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश मिळवला होता. तिनं आपल्या तक्रारीत बाबाच्या अनेक कृत्यांचा पाढा वाचला. आपल्याला 10 दिवसांच्या सुट्ट्या हव्या होत्या, त्यासाठी संस्थेच्या प्रमुखांकडून परवानगी मिळणं आवश्यक होतं. म्हणून चैतन्यानंदाला भेटायला त्याच्या ऑफिसमध्ये गेले. आपण त्याला सुट्टीसाठी विनंती करत होतो, मात्र त्यावेळी तो विचित्र नजरेने आपल्याकडे बघत होता. पुढे एकदा पायऱ्यांवरून पडून जखमी झाल्यानं आपल्याला विश्रांतीसाठी सुट्टी हवी होती, तेव्हा इन्स्टिट्यूटमधल्या सिनियर्सनं पुन्हा स्वामी चैतन्यानंदाची परवानगी घ्यायला सांगितलं. त्यावेळी आपण मेडिकल रिपोर्ट्स आणि पायाचा एक्सरे चैतन्यानंदाला व्हॉट्सॲपवर पाठवला आणि मेडिकल लीव्ह देण्याची विनंती केली. पण त्यावर त्यानं वेगवेगळे मेसेज पाठवायला सुरुवात केली. Baby I love you, I adore you, you look beautiful today असे मेसेज त्यानं पाठवले. संस्थेचा संचालकच असे मेसेज करत असल्यानं आपल्याला धक्का बसला. त्या मेसेजला रिप्लाय द्यायचा नाही असं ठरवलं. आपण मेसेजला रिप्लाय न दिल्यानं चैतन्यानंदांनी आधीच्या I love यूच्या मेसेजला टॅग करून मी तुझ्यावर प्रेम करतो असा पुन्हा मेसेज केला. या मेसेजलाही आपण कोणताच रिप्लाय दिला नाही. तेव्हा मात्र चैतन्यानंदाने आपल्याला नोटीस पाठवली. त्यात मार्क्स आणि अटेंडन्स कमी करण्याची धमकी दिली. त्यामुळे घाबरून हा प्रकार इन्स्टिट्यूटमधल्या काही शिक्षकांना सांगितला. तेव्हा त्यांनी आपल्याला चैतन्यानंद सांगतात त्याप्रमाणेच वाग असं सांगितलं. त्यांचं ऐकलं नाही तर याचे परिणाम वाईट होतील अशीही धमकी दिली असं या विद्यार्थिनीनं तक्रारीत म्हणलंय. या पीडितेनंतर अनेक विद्यार्थिनींनी सुद्धा या बाबाच्या कारनाम्यांबाबत मॅनेजमेंटकडे तक्रारी केल्या. त्यातून अनेक गंभीर गोष्टी समोर आल्या. मार्च 2025 मध्ये चैतन्यानंदने मुलींवर ऋषिकेशमधल्या इंडस्ट्रियल व्हिजिटसाठी येण्याचा दबाव आणला. या ट्रिपच्या वेळी रात्री त्यांना अनेक मुलींना baby, sweetheart, come to my room, baby I love you असे मेसेज केले. कधी तो स्वतः मुलींना मेसेज करायचा तर कधी त्याच्या माणसांमार्फत किंवा त्यानं नेमलेल्या 3 महिलांमार्फत मुलींना आपल्या खोलीत यायला लावायचा. मुली नकार द्यायच्या तेव्हा त्याच्यासोबत असलेल्या महिला मुलींना धमकवायच्या आणि त्यांना चैतन्यानंदच्या खोलीत जाण्यास भाग पाडायच्या. चैतन्यानंदने मुलींना केलेले अश्लील मेसेजही या 3 महिलांनी त्यांचे फोन ताब्यात घेऊन डिलीट करून टाकले होते. पुढं या बाबाचे चाळे आणखी वाढत गेले. होळीच्या दिवशी इन्स्टिट्यूटच्या असोसिएट डीनने हॉस्टेलमध्ये येऊन मुलींना सांगितलं की होळीसाठी चैतन्यानंद स्वामी येत आहेत, पण एकही मुलगी त्यांना रंग लावणार नाही. चैतन्यानंद मुलींच्या हॉस्टेलमध्ये आला तेव्हा एक एक करून या मुलींना लाईनमध्ये उभं करण्यात आलं आणि त्याच्या समोर जाऊन वाकून नमस्कार करायला सांगितलं गेलं. त्यानंतर चैतन्यानंदने या मुलींना लज्जा वाटेल अशा पद्धतीनं त्यांना रंग लावला. होळीनंतर त्याने एका मुलीला आपल्या ऑफिसमध्ये बोलवलं आणि तिला बेबी बेबी असं म्हणत तिच्या शरीराला अश्लील स्पर्श केला, तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर ही मुलगी आपल्याला घाबरली आहे असं त्याच्या लक्षात आलं तेव्हा त्यानं तिच्या भीतीचा फायदा घेतला. तिला अनेकदा मध्यरात्री आपल्या खोलीत बोलवलं. एकदा त्या मुलीनं खोलीत येण्यास नकार दिला तेव्हा चैतन्यानंदने तिला तिच्या भावाचं अपहरण करण्याची धमकी दिली. एका पीडित विद्यार्थिनीनं तक्रारीत म्हणलंय की चैतन्यानंदने नवीन BMW car घेतली, तेव्हा त्यानं कारच्या पूजेसाठी आम्हाला बोलवलं. त्यानंतर त्यानं मध्यरात्री पुन्हा आपण कारमधून फिरायला जाऊ असा मेसेज केला. या कारमधून तो अनेक मुलींना न्यायचा आणि त्यांच्यावर अत्याचार करायचा. चैतन्यानंदबद्दल आता अशा अनेक गोष्टी समोर यायला सुरुवात झाली. त्याने इन्स्टिट्यूटमधल्या लेडी गँगला सोबत घेऊन मुलींच्या हॉस्टेलमध्ये कॅमेरे बसवले. सुरक्षेच्या कारणासाठी हे कॅमेरे बसवल्याचं सांगितलं गेलं, पण नंतर काही मुलींच्या खोलीतही त्यानं कॅमेरे बसवले आणि त्यातून या मुलींवर नजर ठेवली. गरीब कुटुंबातल्या विद्यार्थिनींना चैतन्यानंद टार्गेट करायचा, त्यांना धमक्या देत त्यांच्यावर शारीरिक अत्याचार करायचा. मुलींच्या मासिक पाळीच्या काळातही त्यांना अत्याचार केल्याचं काही पीडित विद्यार्थिनींनी आपल्या तक्रारीत म्हणलंय. एखाद्या विद्यार्थिनीने त्याच्या खोलीत जायला नकार दिला की तो त्यांना परीक्षेत कमी मार्क्स देण्याची, त्यांचं करिअर उद्ध्वस्त करण्याची धमकी द्यायचा. ज्या विद्यार्थिनी नवीन आहेत त्यांना शिक्षणासाठी परदेशात पाठवण्याची, तिथं त्यांचं करिअर सेट करून देण्याची स्वप्न दाखवायचा आणि या मुली त्याच्या जाळ्यात अडकल्या की त्यांच्यावरही अत्याचार करायचा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चैतन्यानंद विरुद्ध अशा तक्रारी पहिल्यांदाच झालेल्या नाहीत. 2009 मध्ये दिल्लीच्या डिफेन्स कॉलनीत मुलींची छेडछाड केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर 2016 मध्येही शारदा इन्स्टिट्यूटच्याच एका विद्यार्थिनीने त्याच्याविरुद्ध छेडछाडीची तक्रार केली होती. त्यात त्याला अटकही झाली होती, पण नंतर तो जामिनावर बाहेर आला. आता या सगळ्यात एक प्रश्न पडतो, ज्या चैतन्यानंदने एवढे सगळे कारनामे केले तो नक्की आहे कोण? त्याचा इतिहास काय आहे? स्वतःला गॉडमॅन म्हणवणारा चैतन्यानंद हा मूळचा ओडिशातला आहे. त्याचं मूळ नाव पार्थसारथी. आपण शिकागो युनिव्हर्सिटीमधून MBA आणि PhD पूर्ण केल्याचं तो सांगतो, पण त्याचा कोणताही पुरावा त्यानं दाखवलेला नाही. आपण तत्वज्ञान, अध्यात्म अशा वेगवेगळ्या विषयांवर जवळपास 28 पुस्तकं लिहिली असून ती युरोपियन देशांमध्ये जास्त प्रसिद्ध आहेत. यातल्या फॉरगेट क्लासरूम लर्निंग या पुस्तकाची प्रस्तावना स्वतः स्टीव्ह जॉब्स यांनी लिहिली असल्याचंही तो सांगतो. शिवाय परदेशातल्या वेगवेगळ्या संस्थांशी आपण संलग्न असल्याचा त्याचा दावा आहे. गेल्या 12 वर्षांपासून तो दिल्लीतल्या या शारदा इन्स्टिट्यूटचा संचालक आहे. आता प्रश्न पडतो की शारदा इन्स्टिट्यूटमधलं अत्याचाराचं हे प्रकरण बाहेर कसं आलं? संबंधित पीडित तरुणीने तर 28 जुलैला चैतन्यानंद विरुद्ध तक्रारीचं पत्र लिहिलं होतं. मग हे प्रकरण एका महिन्यानंतर कसं चर्चेत आलं? तर जुलैमध्ये शारदा इन्स्टिट्यूटचं ऑडिट करण्यात आलं होतं. त्यामध्ये इन्स्टिट्यूटच्या आर्थिक व्यवहारांमध्ये घोळ असल्याचं उघडकीस आलं. त्यासाठी बरीच खोटी कागदपत्र तयार करण्यात आल्याचं आढळलं. या सगळ्या गोष्टींमागे चैतन्यानंद असल्याचं समोर आलं. ऑडिटरने चैतन्यानंदने केलेल्या या फसवणुकीचे सगळे पुरावे गोळा केले आणि 23 जुलैला त्याच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. हा गुन्हा दाखल झाला आणि तेव्हापासून चैतन्यानंद गायब झाला. त्यानं वकिलांमार्फत अटकपूर्व जामिनासाठी अर्जही केला, पण कोर्टात 300 पानांचे पुरावे सादर झाल्यावर त्याच्या वकिलांनीच हा जामीन अर्ज मागे घेतला. मग ही गोष्ट इन्स्टिट्यूटमधल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचताच एका पीडित मुलीनं धाडस केलं आणि संस्थेच्या मॅनेजमेंटला पत्र लिहिलं. त्यातून चैतन्यानंदचा डर्टी पिक्चर समोर आला. त्या पाठोपाठ इतर मुलींकडूनही अशाच तक्रारी आल्या आणि 5 ऑगस्टला श्री शृंगेरी पीठाचे CEO PA Murli यांच्या तक्रारीवरून चैतन्यानंद विरुद्ध पोलिसात फसवणूक, विनयभंग आणि लैंगिक छळाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर श्री शृंगेरी पीठाने आपला चैतन्यानंदशी कोणताही संबंध नसल्याचं जाहीर केलं. त्यानंतर 9 ऑगस्टला संस्थेने एक निवेदन प्रसिद्ध करून चैतन्यानंदाला शारदा युनिव्हर्सिटीच्या संचालक आणि व्यवस्थापन समितीच्या सदस्य पदावरून काढल्याची माहिती दिली. हा चैतन्यानंद पोलिसांमध्ये FIR दाखल झाल्यापासून फरार आहे. त्याच्या गाडीवर युनायटेड नेशन्सची नंबर प्लेट असल्याचं पोलिसांना आढळलंय. त्याचे परदेशात संपर्क असण्याची शक्यता लक्षात घेता तो देशाबाहेर जाऊ शकतो हे गृहीत धरून सगळ्या विमानतळांवर लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. चैतन्यानंदनं गेल्या शैक्षणिक वर्षात 17 जणींवर लैंगिक अत्याचार केल्याचं आता उघड झालंय. पण तो शारदा इन्स्टिट्यूटमध्ये 12 वर्षांपासून काम करतोय. या काळात असेच आणखी काही प्रकार घडलेत का? चैतन्यानंदचं परदेशात खरंच काही कनेक्शन आहे का आणि तो कुठं दडून बसला असावा याचा तपास आता दिल्ली पोलीस करतायत. पण सध्या तरी चर्चा आहे त्या चैतन्यानंद बाबाच्या डर्टी पिक्चरची.